श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने श्री दुर्गामाता दौडचे आयोजन दसरा विजयादशमीनिमित्त महालक्ष्मी नगर येथून प्राचीन शिवमंदिरापर्यंत करण्यात आले. सकाळी सात वाजता भगवा ध्वज पूजन, शस्त्रपूजन व आरतीचे आयोजन करण्यात आले. यावेळी भाजपा शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांच्या समवेत हिंदू समाजातील महिला, नागरिक व धारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदू धर्म व हिंदू समाजातील ऐक्य वाढवणे आणि समाजजागृती हा या दौडीमागील मुख्य उद्देश होता. शेकडो हिंदू बांधवांनी या दौडीत उत्स्फूर्त सहभाग घेतला. प्राचीन शिवमंदिर येथे समारोपाच्या कार्यक्रमात तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी याची प्रभावी प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. या प्रसंगी भाजप नेत्या सुवर्णा मोरे, लक्ष्मी म्हात्रे, रत्ना पाटील, कादंबरी मोरे, अर्चना अहिरे, शिल्पा यादव, प्रिया साने, ललिता ठाणेकर, कल्पना पाटील, उज्ज्वला जैन तसेच युवा मोर्चा पदाधिकारी प्रसन्न आमरे, कुणाल जरग, श्रेयश मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून समाज एकतेचा संदेश देत कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.